मराठ्यांना खरंच आरक्षणची गरज आहे का? अगर गरज आहे, एक मराठा लख मराठा, एक मराठा कोटी मराठा. आम्हाला फक्त आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे. तशी आमची बरोबरी तुम्ही सात जन्म करू शकत नाही. पिढ्यानं पिढ्या चालल्या जातील तुमच्या, तरी तुम्ही आमची बरोबरी करू शकत नाही. आणि 90%वाले, 45%वाले, 90%वाले मागे राहतात आणि 45%वाले आरक्षणामुळे समोर जातात. पण आम्हालाही आरक्षण, तुम्हाला पर्सेंटेज कशामध्ये पाहिजे? शिक्षणामध्ये पाहिजे की जॉबसाठी पाहिजे? एक म्हणतो जॉबसाठी, जॉबची आम्हाला गरज नाही, आम्हाला शिक्षणासाठी पाहिजे. अगर पिढ्यानं पिढ्या तुमच्या जर बसून खाऊ शकत आहे किंवा बरोबरी कोणी करू शकत नाही आहे, तर मग शिक्षणापुरताच पैसा का नाही तुमच्यापाशी? शिक्षणासाठीच पैसा नाही का? तेव्हाच आरक्षण का लागतं? अरे, ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी आरक्षणाचा जो मुद्दा उठवला आणि आरक्षण दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो तुम्हाला चालत नाही, छत्रपती शाहू महाराजांचा फोटो चालत नाही आणि शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे. पण तुम्ही शिवाजी महाराजाच्या तरी शिक्षणावर चालता का? त्यांनी जे महिलांचा मान सन्मान केला आहे ते तरी चालताय का? ज्याला तुम्ही नेता म्हणून उभा केलेला आहे या उभा झालेला आहे म्हणायचं, अरे त्याला तर महिलांसोबत बोलायचं कसं एवढी अक्कलसुद्धा नाही. एक लेडी डॉक्टर त्याच्यापाशी चेकअपला गेली तेव्हा तो म्हणतो, "चल चल, उठ इथून." म्हणजे ही माणुसकी झाली स्त्रियांसोबत वागण्याची? तुमच्या अंगामध्ये जी आहे ती मनुस्मृती जी आहे ती पुरेपूर दडलेली आहे. ज्या माणसाच्या अंगात मनुस्मृतीचा अभ्यास पुरेपूर इथे असतो, तो माणूस कधीही जीवनामध्ये आपली तरक्की किंवा आपल्या परिवाराची तरक्की हा करूच शकत नाही. हे नीट नेम समजून घ्या. जेव्हापर्यंत तुम्ही एक दुसऱ्याला सपोर्ट कराल नाही, तेव्हापर्यंत तुम्हाला आरक्षण भेटूच शकत नाही, गॅरंटी. 100 एकर, 150 एकर जमीनवाले तुम्ही कास्तकार म्हणतात ना, तर ह्या कास्तकाराला शेतकरी हा एक एक दाणासुद्धा उचलून आणतो. अगर कुठे त्याला चार दाणे जरी मिळाले, तो पदरामध्ये बांधून तो दाणा घेऊन येतो घरी. आणि तुम्ही मुंबईमध्ये पूर्ण भाकरीचा पसारा करून टाकला आहे. हे जर तुमचं वळण असेल तर तुम्ही खरोखर कास्तकार म्हणूनही बेकार म्हटलं तरी चालेल. कारण की एक भाकर उरली तर काय असतं माहिती आहे? एक माणूस भुकेला ही सोच ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये येईल, त्यावेळेस तुमचा जरूरच म्हणजे उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला काय वाटतं, देवाच्या मंदिरामध्ये बामणाच्या मनाने देवाच्या मंदिरात टाय ठोकण्यावाले तुम्ही, तुम्हाला आज आरक्षणाची कशी काही गरज पडली? काही गरजच नाही आरक्षणाची. बसा तुम्ही तिथं टाय ठोकत आणि टाय ठोकत आणि बामणाने ज्या चालीरीतीवर चालवले आहे त्याच चालीरीतीवर तुम्ही चाला आणि आपला उद्धार आणि आपल्या परिवाराचा उद्धार करून दाखवा. एक मराठा लाख मराठा. हो, तुमचे मराठेपणा तर आम्हाला खूप दिसला. तुम्ही खरोखर ते मावळे आहेत का, की जे मावळे शिवाजी महाराजसोबत लढले, तुम्ही ते मावळे राहिलेत का? कधी शाहू महाराजांना साथ दिली की नाही दिली हे माहिती नाही.
तुम्ही ते मावळे खरोखर राहिलेले आहे का? अरे, गोर गरीब मोलमजुरी करणाऱ्या दलित स्त्रियावर अन्याय अत्याचार करण्यावाले तुम्ही मावळे आणि तुम्ही ते सांगत आहे. ज्या माणसाने ज्या स्त्रीची जो रिस्पेक्ट नाही करू शकत, जिचा मान मर्यादा नाही ठेवू शकत, ते माणूस माणूस म्हणूनही सगळ्यात बेकार म्हटलं तरी चालेल. बौद्ध समाज अगर तुमच्याकडे थोडा रिस्पेक्टनं किंवा पाहते तर ते तुम्ही म्हणून नाही, तुम्ही मराठे म्हणून नाही, तुम्ही म्हणजे माणूस म्हणूनही बेकार आहात, तर तुमच्याकडे रिस्पेक्टनं पाहते ते छत्रपती शाहू महाराजामुळं, नाहीतर तुम्ही माणूस म्हणूनही वाटत नाही चांगले आहात म्हणून. मनोज जरांगे हा कितीही उपोषण केले, काही केले तरी तुम्हाला आरक्षण मिळणार नाही. तुम्हाला आरक्षण तेव्हाही आंबेडकर घराण्यामुळेच मिळालं होतं आणि आताही मिळेल तर ते म्हणजे आमच्या प्रकाश आंबेडकर साहेबांमुळं. आणि तसं आरक्षण मिळणं तुमच्यासाठी नाही आहे. तुमचे नेतेही तुमच्या पाठीशी नाही आहे. आणि एक गुणरत्न सदावर्ते जे बोलतात ना, ते अभ्यासपूर्ण आहे. जो माणूस अभ्यास करतो, जो शिक्षण पितो, शिक्षणाचं दूध पितो, वाघिणीचं दूध पितो, तो माणूसच डरकाळी फोडतो. अनपढ माणसाला बोलण्याची काहीही मुभा नसते किंवा अक्कलच नसते. आम्हालाही वाटतं की आमच्या मराठी बांधवांना आरक्षण मिळावं. गोरगरीब बांधव आहे, एक अत्याचार करणारा काही वर्ग असेल तर त्या वर्गाला सोडून दिलं तरी आमचे काही गरीब मराठी बांधव आहे, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, त्यांनी पण बरोबरी करायला पाहिजे. पण आपला त्या खऱ्या